भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळेंनी आशिष शेलारांची भेट घेतली. मात्र या भेटीपेक्षा समोर ठेवलेल्या एका कपाची जास्त चर्चा रंगली आहे. Ashish Shelar यांचा फोटो असलेल्या या कपावर लिहिलेला मजकूर सध्या सर्वांचं लक्ष वेधून घेतोय. बघूया एक रिपोर्ट.
महायुतीनं प्रचंड बहुमत मिळवल्यापासनं नवा मुख्यमंत्री कोण याभोवती चर्चा सुरू आहे. भाजपचा मुख्यमंत्री होणार असल्याचं निश्चित मानलं जात असलं तरी अद्यापही भाजपनं अधिकृतपणे नावाची घोषणा केलेली नाहीये. मधल्या काळात अनेक नावांच्या चर्चाही रंगल्या, मात्र आता चर्चा रंगलीय एका कपाची. Ashish Shelar यांचा फोटो असलेला हा कप, या कपावरचा द फ्यूचर इज हिअर हा मजकूर सध्या लक्ष वेधून घेतोय. त्याचं झालं असं की भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळेंनी Ashish Shelar यांची भेट घेतली. यावेळी टेबलवर ठेवलेल्या या कपानं सर्वांचं लक्ष वेधून घेतलंय. बावनकुळे शेलार यांच्या भेटीपेक्षाही जास्त चर्चा या कपाचीच रंगली आहे. द फ्यूचर इज हिअर हा या कपावरचा मजकूर सांकेतिक तर नाही ना, असा देखील प्रश्न विचारला जातोय.
विधानसभा निवडणुकीचा निकाल लागल्यानंतर भाजप नेते Ashish Shelar यांनी थेट दिल्ली गाठली होती. भाजपचे इतर विजयी उमेदवार आणि नेते देवेंद्र फडणवीस यांची भेट घेत असताना Ashish Shelar यांनी मात्र दिल्लीला धाव घेतली होती. तेव्हापासूनच मुख्यमंत्री पदाच्या शर्यतीत Ashish Shelar यांच्या नावाची देखील चर्चा होऊ लागली आणि आता तर या फोटोवरून Ashish Shelar यांच्या मनात नेमकं चाललंय तरी काय असा प्रश्न निर्माण होतो.
तेवीस नोव्हेंबरला निकाल लागल्यानंतर अद्यापही भाजपनं मुख्यमंत्री पदाचा चेहरा जाहीर केला नाहीये. भाजपच्या शीर्ष नेतृत्वानं मुख्यमंत्री पदासाठी अनेक नावांची चाचपणी केल्याचंही बोललं जात आहे. राजकारणात संकेतांना महत्त्व असतं. कपावरील Ashish Shelar यांचा फोटो आणि त्यावरचा मजकूर नेमकं काय सांगतोय हे येत्या काळातच स्पष्ट होईल. कृष्णात पाटीलसह मनश्री पाठक, झी चोवीस तास, mumbai.
Zee चोवीस तास.